नमस्कार, मी विजय चव्हाण. तुम्ही पाहतात Awaj Lokashahicha. Daund तालुक्यामध्ये धक्कादायक प्रकार म्हणावा की काय असा एक प्रसंग घडलेला आहे. या तालुक्यातील वरवंड गावच्या प्राथमिक आरोग्य केंद्राचं आरोग्य बिघडलंय का, या आरोग्याचा कंट्रोल करणारा विभाग बिघडलाय, अशा स्वरूपाचा एक मोठा प्रसंग घडलेला आहे. तुम्ही पाहतात ही जी इमारत आहे ही वरवंड प्राथमिक आरोग्य केंद्राची उत्तमरित्या असणारी स्लॅबची चांगली इमारत आहे आणि या इमारतीचं कामकाज सध्या मोडतोड अशा स्वरूपाचं आपण पाहता. इथल्या प्लास्टर केलेल्या भिंती त्या तोडल्या गेल्या आणि तोडून त्यांची व्यथा चित्र विचित्र स्वरूपाची केलेली आहे. तर या सगळ्या गोष्टींचा नक्की काय प्रकार आहे म्हणून आवाज लोकशाहीने याकडे लक्ष देण्यास सुरुवात केली आणि धक्कादायक प्रकार उघड झालेला आहे. काय घडलंय नेमकं की या ठिकाणी हे प्राथमिक आरोग्य केंद्र पाटस या ठिकाणी स्थलांतरित होणार आहे आणि या ठिकाणी उपकेंद्राची मंजुरी आलेली आहे. मित्रांनो, उपकेंद्राची मंजुरी येताना साधारण आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांच्या कार्यप्रणालीमध्ये साधारण वर्ष दोन वर्ष या विषयाचा मोठा चर्चा आणि खल होतो की हे प्राथमिक आरोग्य केंद्र इथून जाणार आहे. हाही विचार त्या अधिकाऱ्यांच्या मीटिंगमध्ये असेल किंवा सविस्तर चर्चा विनिमयामध्ये होत असतो. आत्ता अशी माहिती धक्कादायक हाती आलेली आहे की इथं 29 कोटी रुपये खर्च करून उपकेंद्राची इमारत होणार आहे आणि या इमारतीच्यासाठी सरकारनं केंद्राचा निधी मंजूर केलाय म्हणून सार्वजनिक बांधकाम दौंड उपविभागाचे माळशिकरे नावाच्या अधिकाऱ्यांना मी विचारलं, त्यांनी अशी माहिती दिलेली आहे की वरवंड येथे उपकेंद्राची जंक्शन मोठी इमारत आम्ही बांधणार आहोत आणि त्याच्या सर्व स्वरूपाच्या कामकाजाची प्रणाली सुरू झालेली आहे. पण इथं भलतंच घडलंय. या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये चांगल्या इमारती पाडल्यात आणि ह्या का पाडल्या म्हणून मी विचारणा केली तर तत्कालीन जिल्हा आरोग्य अधिकारी हे 7 दिवसापूर्वी आलेले आहेत. हंकारे त्यांचं सरनेम आहे, नाव अजून पूर्ण माहिती नाही. तर हंकारे साहेबांना विचारलं तर हंकार साहेबांनी धक्कादायक माहिती दिलेली आहे की हे उपकेंद्र, हे आरोग्य केंद्र पाटस येथे ज्यावेळेस स्थिर होणार आहे तर मग याची पडझड का केली, हे बदलण्याचं, ह्याला स्वरूप चित्र निर्माण करण्याचं, नव्यानं करण्याची का तयारी केली, म्हणून सगळा गोंधळ निर्माण झाला. आणि पुढे माहिती आली की सध्या दौंड तालुक्यामध्ये वरवंड, देवळगाव राजे, कुरकुंभ आणि खामगाव या ठिकाणी 2 कोटी रुपये प्रति प्राथमिक आरोग्य केंद्र 2 कोटी रुपयाची नव्यानं यंत्रणा उभी करून त्याची म्हणजे थोडक्यात हे परत एकदा चांगल्या स्वरूपाच्या परिस्थितीमध्ये डेव्हलप करायचे, त्यासाठी 2 कोटी रुपये दिलेले आहेत. प्रश्न असा पडलेला आहे की जर वरवंडचं प्राथमिक आरोग्य केंद्र हे पाटसला शिफ्ट होणार आहे आणि वरवंडमध्ये 29 कोटीचं ग्रामीण रुग्णालय उभं राहणार आहे, तर या 2 कोटीच्या खर्चासाठी उपवास कशासाठी? याबाबत तालुका आरोग्य अधिकारी म्हणून जाधव नावाच्या मॅडम आहेत, त्यांना भ्रमण दूरध्वनीवरून बराच वेळ झाला आम्ही ट्राय करतोय, त्या फोन उचलत नाहीत. जिल्हा आरोग्य अधिकारी श्रीमानजी हंकारे साहेब 7 दिवसापूर्वी आलेत, त्यांना याची पुरेशी कल्पना नाही. पण ह्या सगळ्या भानगडीमध्ये इथं 2 कोटी रुपये हे कोणासाठी? तर ही आरोग्याची दशा आणि दुर्दशा भ्रष्टाचाराचा कळस झाले की काय असं म्हणावं लागेल. कालच्या अंकामध्ये आवाज लोकशाहीने असं सांगितलं होतं की दौंड तालुक्याच्या भ्रष्टाचाराची पालेमुळे हे बांधकाम विभागामध्ये रुजलेले आहेत. या घडामोडीतून असा एक संशय निर्माण झालेला आहे, 29 कोटी रुपये खर्च करून इथं जर ग्रामीण उपरुग्णालय उभं करायचं असेल तर 2 कोटी रुपये इथं अनाठाई स्वरूपाच्या या इमारतीवर खर्च का केला? कारण हे ऑलरेडी इथून प्राथमिक आरोग्य केंद्र पाटस येथे शिफ्ट होणार आहे. आपल्याबरोबर या गावच्या ग्रामपंचायत सदस्य आहेत, तसेच शरद पवार गटाच्या तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षा योगिनीताई दिवेकर आहेत, तशा या इथल्या रहिवासी आहेत. आपण त्यांनाही विचारू की जर हे आरोग्य केंद्र इथून पाटसला शिफ्ट होणार आहे तर या भिंतींना पाडून रंगरंगोटी करणं, ह्याला छानपैकी बनवण्याचं दृष्टिकोन तुमच्यासारख्यांना काय वाटतो?
ॲक्च्युली आज तर खरं हे बघितल्यानंतर धक्कादायक बातमी कळालेली आहे. कारण का एक ग्रामपंचायत सदस्य म्हणून आम्ही इथे आरोग्य समितीमध्ये असल्यामुळे आम्ही शिबिरला वगैरे नेहमी भेट देतो. ह्या इमारतीची अवस्था खूप चांगली होती, पाडण्यालायक अवस्था नव्हती. मग आत्ता मी जेव्हा हे बघते की पूर्ण पाडलेलं आहे, दूर अवस्थेत करून ठेवलेलं आहे, हे करायला नको होतं. मीच पत्रकारांना विचारलं की हे आम्हाला माहितीच नव्हतं, हे आज आम्हाला कळालेलं आहे. म्हणजे की ग्रामपंचायत ला सुद्धा कल्पना नाही या गोष्टींची की हे पाडलेलं आहे. हे कितपत योग्य आहे? म्हणजे की हा निधी सरकारचा आहे, त्यांनी कुठेही कसाही वापरायचा. लोकांना इथं राहायला घरं नाही आहेत. जिथं आरोग्यासाठी खर्च करायला पाहिजे तिथं खर्च होत नाही, मग इमारतींसाठी कसा खर्च करतात हे?
अतिशय उत्तम माहिती योगिनी ताईंनी दिलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे आरोग्यासाठी याच्यावर खर्च केला पाहिजे होता. इथं असणारा डॉक्टर, त्याला लागणारा कर्मचाऱ्यांचा स्टाफ आणि औषध गोळ्या ह्याच्यावर खर्च झाला पाहिजे. पण असं इथं घडत नाही. इथं इमारती पाडणे आणि सजवणे, परत बांधकामं करणे हाच एक घाट घातला गेलेला आहे. त्याच्यामुळं इथ्या या तालुक्यामध्ये आरोग्याचा प्रश्न वरवंड येथील या प्रकरणामुळे ऐरणीवरचा विषय आहे. हा एवढ्यावरच नाही तर यवत ग्रामीण रुग्णालय तिथं गेल्यास तुम्हाला तिथं धक्कादायक गोष्ट दिसेल. ग्रामीण रुग्णालयाच्या समोर भव्य इमारतीत असलेलं ग्रामीण रुग्णालय आहे आणि मागच्या बाजूला ट्रॉमा सेंटर आहे. भव्य दिव्य अशा असणाऱ्या बिल्डिंगमध्ये, इमारतीमध्ये सेवा देणारे कर्मचारी मात्र तोकडे आहेत. रुग्णांना सेवा पत्र्याच्या शेडमध्ये बी द्या, पण तिथं त्यांना इमारतीपेक्षा सेवेसाठी गरजेची गोष्ट असते आणि सेवा उत्तम असावी, इमारती नसल्या तरी चालतात. ही उद्दिष्ट डोळ्यापुढे ठेवून लोकांच्या हितासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, आरोग्य विभागाचं प्रशासन असेल, बांधकाम विभाग, सार्वजनिक उपविभाग बांधकाम असेल अथवा जिल्हा परिषदेचा बांधकाम विभाग असेल, या सर्वांमधला माणूस हा जिवंत पाहिजे. माणूस की जिवंत पाहिजे. रुग्णांच्या सेवेतले पैसे बांधकाम व्यवसायात काढून ठेकेदार आणि अधिकारी जे यासाठी चुकीची माहिती आणि व्यवस्थितरित्या सांगत नाही यांना सुद्धा भ्रष्ट म्हणल्यास चुकीचं ठरणार नाही. आज जबाबदार लोक की ज्या शरद पवार राष्ट्रवादी गटाच्या तालुका अध्यक्ष आहेत, प्रॉपर गावच्या ग्रामपंचायत सदस्य आहेत, त्यांना सुद्धा वाटतं ही धक्कादायक गोष्ट आहे. म्हणजे नक्की चाललंय काय, या तालुक्यात होतंय तरी काय? आरोग्याच्या भावनावरती आरोग्याच्या नावानं पैसा आणला जातोय आणि तो कोण गिळंकृत करतोय हा प्रश्न आता शोध मोहिमेचा भाग ठरलेला आहे. यापेक्षाही धक्कादायक एक गोष्ट सांगू शकतो. बोरीपारधी गावामध्ये उपकेंद्र नावाची एक इमारत झालेली आहे. त्या इमारतीच्या म्हणजे जमीन पटावरची फरशी ज्याला आपण म्हणतो ग्राउंड लेवलची, ती उचकटलेली आहे आणि त्याच्यामध्ये अनेक वेळा साप नावाचा सरपटणारा प्राणी मुक्काम करत होता. अरे आरोग्याच्या इमारतीमध्ये माणसांवर उपचार करा, प्राणी सरपटणारे येऊन राहायला लागले. मग प्राथमिक आरोग्य असेल किंवा बांधकाम विभाग असेल, शासनाचा निधी करणारा जो जो भाग आहे तो नक्की करतोय काय? मग इथं घडतंय काय? तर हा सर्व निधी ठेकेदार, अधिकारी आणि या दोघांनाही पाठबळ देणारा राज्यकर्ता याचा भागीदार आहे का काय, असं म्हणल्यास चुकीचं ठरणार नाही. तुम्ही पाहत राहा Awaj Lokashahicha.